कार्यक्रमाच्या वेळी त्यांनी ते काढलेले उद्गारे त्यामुळे मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही आणि मला माहितीही नाही त्याबद्दल नाही त्या जे आता तुम्ही प्रश्न केला आहे जे खटके उडतात वगैरे त्यामुळं काही पुढे जाऊन हे संघर्ष होईल असं मला वाटत नाही शेवटी राज्यामध्ये राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि रामदास आठवले गट यांची युती असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी

आम्ही आमचा मुद्दा सोडलेला नाही ना सर आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षासोबत आमची येते आम त्यामुळं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील शाहू फुले आंबेडकरांचा विचारच्या दृष्टिकोनातूनच राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षाची स्थापना झाली नाही आणि त्या विचारावरच राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्ष वाटचाल करत आहे इलेक्शन कधी आहे उद्या उद्या मतदान तर उद्या झाल्यावर कळल ना आपल्याला काय ते काम करत असताना तिन्ही पक्ष एकत्रित काम करतो आणि तिन्ही मोठे नेते त्यामुळे तो निर्णय ते घेतील तो निर्णय माझ्या मते सर्वांनुमते गोगावले साहेब असतील किंवा आदित्य तटकरे असतील त्यांना मान्य असेल महा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या सर्व जनतेची इच्छा आहे की आदरणीय दादांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावं त्या दृष्टिकोनातूनच अमोल यांनी ते वक्तव्य केलेलं आहे तुम्हाला माहिती असेल मी पहिल्यापासून आदरणीय दादाचा एक निष्ठा कार्य आहे तर माझी शंभर टक्के तसंच मत मत असणार आहे की दादांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावे म्हणून तुम्हाला आठवत असेल तुम्हाला आठवत असेल आठ दहा महिन्यापूर्वी आदरणीय दादांनी भाषणामध्येही उल्लेख केला होता प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं वाटते पण खरं तर ज्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचाही मुख्यमंत्री होईल असं आदरणीय दादाचंही वक्तव्य आहे ना कार्यकर्त्याचा स्वाभिमान असतो कार्यकर्त्याला आपल्या लिडरबद्दल आदर असतो आणि कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्यांनी महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री व्हावं सोलापूरला हो येण्याचं कारण असं होतं दक्षिण सोलापूरमधील काही नगरसेवक हो। काँग्रेस आहे पक्षाचे सरपंच ग्रामीण भागातील सरपंच उपसरपंच इतर पक्षाचे पदाधिकारी पतसंस्थेचे चेअरमन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत पण आपण त्यांच्यासोबत पहिली एक आढावा बैठक घेऊन त्यांच्या काय शंका कुशंका असतील त्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर आज मी या ठिकाणी आलेलो आहे येत असताना नव्यानेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्यासोबतही चर्चा झाली ज्या ठिकाणी ही मिटिंग आयोजित करण्यात आली होती त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना आदरणीय दादांना व्हिडिओ कॉलच्या मार्फत त्यांच्याशी संपर्क साधला दादांनी त्यांना आश्वासन दिलं की बाबा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश केला तर आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू महायुतीमध्ये बी जे पीसोबत जरी आम्ही सरकारमध्ये काम करत असलो तरी पुरोगामी विचाराचा पगडा आमच्या ह्याच्यावरती आणि आम्ही पुरोगामी विचाराचा मुद्दा न सोडता महाराष्ट्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही युतीमध्ये सामील झालेलो आहे तर थोड्याच वेळामध्ये किंवा थोड्या दिवसानंतर आदरणीय ने दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील त्यांच्यासमवेत थोड्याच वेळामध्ये ह्या लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला जाईल सरपंच आपल्या संपर्क आज ज्या मिटिंगला मी त्या ठिकाणी होतो तर त्या ठिकाणी जवळजवळ जो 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 वीस ते बावीस सरपंच उपसरपंच खरं तर येण्यासाठी मलाच दीड दोन तास उशीर झाल्यामुळे काहीजण येऊन त्यांनी सही करून सिग्नेचर करून आम्ही येतो म्हणून असा फोन केला आणि निघून गेलेले आहे जे पालकमंत्री असं म्हणतात की सर्व त्या विषयावर मला बोलणं उचित राहणार नाही खरं तर पालकमंत्र्याचा निर्णय युतीमधील तिघांच्याही म्हणण्यानुसारच होणार आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील एकनाथजी शिंदे असतील आदरणीय दादा असतील ते ठरवतील तेच पालकमंत्री त्या ठिकाणी केलं जाईल नाही तसं तसं तस मुळीच नाही आहे मा युतीमध्ये खडा पडण्याचं काय कारण नाही महा इति अवैध आहे कोणतेला असं म्हणजे मिटाचा खडा टाकून आमच्या नेत्या लोकांचं मन विच विचलित करू असा निर्णय शक्यच नाही मला मला असं वाटतं आहे की मी आज सकाळी नऊ साडेनऊ ला पिंपरी चिंचवडवरनं निघलो तीन का चार दिवसापूर्वी मी स्वतः शिष्टमंडळ त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो आज मला वाटतं एबीबी माझाने ती बातमी टाकलेली असेल इंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचा जो पुतळा तयार करण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी मी स्वतः इंदू मिलचे आपले आंबेडकर स्मारकचे जेवढे समितीचे जे प्रमुख होते माझे शासकीय अधिकारी होते आणि मी त्यांच्यासोबत संयुक्त दौरा दिल्ली या ठिकाणी गेलो होतो खरं तर ते रामसुतार म्हणून मूर्तिकार आहेत त्यांचे वय शंभर आहे त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ हजार ते बाराशे छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा असेल आणि आता आपला बाबासाहेबांचा हजार ते बाराशे पुतळे विविध महापुरुषांचे त्यांनी केलेली आहेत मी प्रत्यक्षात भेट त्या ठिकाणी केले दिल्यानंतर असं जाणवलं की आता ते प्राथमिक जे चा काम चालू आहे ते बुटाचं काम चालू आहे तर साधारणतः अंदाजे बुटाची लांबी पासष्ट फोर आहे पासष्ट फूट अशी लांबी आहे आणि पस्तीस फूट रुंद आहे अशा पद्धतीने ते काम चालू आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेसच चौदा एप्रिललाच असं डिक्लेअर केलं होतं की दोन हजार सव्वीसला स्मारकाचं काम शंभर टक्के पूर्ण केले जाईल साधारणतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती जी आहे ती साडेतीनशे फूट आहे आणि पायदळीचा जो भाग आहे शंभर फूट आहे अशा पद्धतीने तिथं पुतळ्याचं चा काम चालू आहे जे राम सुतार मूर्तिकार आहे त्यांनाही मी सांगितलं की शासनाच्या वतीने जर ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी सोडव सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढच्या आठवड्यामध्ये माझ्या दालनामध्ये त्या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली आहे